अबकी बार पंचेचाळीस पार सांगलीतील महायुतीचा नारा. आज सांगली येथे महायुती घटक पक्षांचा महामेळावा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. आगामी निवडणुकांना एकसंघपणे सामोरे जाण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्ह्यातील महायुतीमधील सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचे प्रास्ताविक भाषण भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी केले. प्रास्ताविक भाषणामध्ये ते म्हणाले की येणाऱ्या लोकसभा निवडणुका लक्षात घेता महाराष्ट्रातून पंचेचाळीसच्या वरती खासदार निवडून देण्याचा मानस आपण सर्वांनी लक्षात ठेवणे गरजेचे आहे आणि त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील लोकसभेच्या सर्वच जागांवरती विजय मिळवण्याचा निर्णय पक्का आहे आणि तो मानस सत्यात उतरवण्यासाठी महायुतीतील सर्व पक्ष कामाला लागले आहेत. भविष्यामध्ये सांगली जिल्ह्यातील लोकसभा निवडणुका ही एकतर्फी होणार आहे. पुढे बोलत असताना ते म्हणाले की आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील सर्वसामान्य जनतेला विविध योजनेच्या माध्यमातून लाभ देऊन भरभरून प्रेम दिले आहे. या देशातील युवक असो, महिला असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, कष्टकरी कामगार असो व छोटे मोठे व्यावसायिक असोत, देशातील सर्व स्तरातील घटकाला विविध योजनेचा लाभ देऊन त्यांचा परिवार उभा केला आहे. पाटील पुढे म्हणाले की नरेंद्र मोदींमुळे भारत देश हा जगातील एक नंबरची आर्थिक महासत्ता बनत आहे. तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतील. या सोहळ्यासाठी उपस्थित असणारे जनस्वराज्य पक्षाचे खासदार विनय कोरे यांनी उपस्थितांना संबोधित करीत असताना म्हणाले की सांगली जिल्ह्यातील पंचेचाळीस नाही तर अठ्ठेचाळीस जागा महायुती जिंकून दाखवेल, एवढे काम मोदी यांनी केले आहे. आमदार पडळकर यांनी मोदी सरकारच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील पाणी प्रश्न, युवकांच्या रोजगार निर्मिती कशी करण्यात आली याचा लेखाजोखा वाचून दाखवला. माजी कृषी मंत्री सदाभाऊ खोत यांनी केंद्र सरकार हे कायम शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि कायम असणार आहे असा उपस्थितांना विश्वास दिला. माननीय खासदार संजय पाटील काका यांनी मेळाव्याचे नेटके नियोजन केल्याबद्दल निशिकांत भोसले पाटील यांचे कौतुक केले. या जिल्ह्यातील घटक पक्ष कार्यकर्ता महायुती मेळाव्यासाठी स्वराज्य पक्षाचे संस्थापक खासदार विनय कोरे, खासदार संजय पाटील काका, शिवसेनेचे आमदार अनिल बाबर भाऊ, आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, माजी कृषी मंत्री सदाभाऊ खोत, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख बाबा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष अजितदादा गट वैभव पाटील, जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम, पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, भीमसेना जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, प्रहार जनशक्ती जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील, माजी आमदार विलासराव जगताप, संदीप ठोंबरे, अनुसूचित जाती मोर्चा भाजपा यांच्यासह सांगली जिल्ह्यातील महायुती घटक पक्षाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. पाहुयात.
हा देश हा सर्वतोपरी मानून राष्ट्रप्रथम ही भूमिका घेऊन मोदी साहेब काम करताय. मोदी साहेबांच्या कामाची पद्धत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्या सगळ्यांच्या सुदैवानं एक विश्वगुरु म्हणून जगाला ज्यांनी मान जगानं ज्या नेतृत्वाला मान्यता दिली ते या देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि आपल्या महायुतीचे नेते आहेत ते आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेब. यांच्या विचारातून हा देश आता भविष्यामध्ये कुठे जाणार आहात, या देशाची पुढची प्रगती कशी होणार आहे हे महायुतीचे कार्यकर्ते म्हणून आपल्या सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. या देशामध्ये जवळपास चोपन्न कोटी एवढ्या लोकांना या ठिकाणी कुठला ना कुठला तरी लाभ या देशामधल्या नागरिकांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. चोपन्न कोटी ही संख्या इतर जगाच्या तुलनेनं एक वीस देश एकत्र केल्यावर जी संख्या होते तेवढी संख्या चोपन्न कोटी वेगवेगळ्या पद्धतीचा लाभ या ठिकाणी त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आयुष्यमान भारत योजनेसारखी एक मोठी योजना की जगानं सगळ्या या योजनेचं कौतुक केलं. पाच लाखापर्यंत या ठिकाणी आरोग्याची मोफत व्यवस्था आयुष्यमान योजनेच्या मार्फत माननीय मोदी साहेबांनी या देशामध्ये केले आणि जवळपास बावन्न कोटी लोक या योजनेमध्ये आज समाविष्ट झाल्याचे दिसून येत आहे. या देशामध्ये दोन हजार चौदा पूर्वी सत्तावीस हजार किलोमीटर एवढे नॅशनल हायवे होते. आजचा कालच्या तीस तारखेचा जर आपण त्या ठिकाणी रस्ते नॅशनल हायवे किती झाले हे जर आपण पाहिलं तर एक लाख एकोणतीस हजार किलोमीटर एवढे नॅशनल हायवे या देशामध्ये सुरू आहे आणि काही पूर्णत्वाला त्या ठिकाणी गेलेले आहे. विश्वकर्मा योजनेसारखी एक मोठी योजना ज्यामध्ये तेरा हजार कोटीच्या तरतूद केंद्र शासनानं त्या ठिकाणी या योजनेसाठी केलेल्या आहे आणि जवळपास अठरा पारंपरिक व्यवसायांचा सहभाग या योजनेमध्ये विश्वकर्मा योजनेमध्ये या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलेला आहे. या ठिकाणी प्रधानमंत्री जनधन योजना असेल की ज्या योजनेमध्ये भारत देशामध्ये अठ्ठेचाळीस लाखापेक्षा अठ्ठेचाळीस कोटीपेक्षा जास्त जनधन खाती त्या ठिकाणी तयार झाली आणि त्या जनधन खात्यामार्फत जे लाभार्थी त्या ठिकाणी लाभ घेतला ते पंचवीस कोटी एवढे लाभार्थ्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे त्या ठिकाणी जमा करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेण्यात आली. अटल पेन्शन योजना असेल त्या योजनेच्या अंतर्गत या देशातल्या पाच कोटी वीस लाख लोकांनी अटल पेन्शन योजनेची खाती उघडली आणि त्याचा लाभ त्या ठिकाणी घेतला. या ठिकाणी प्रधानमंत्री जल जीवन मिशन बारा कोटी घरामध्ये नळातून डायरेक्ट पाणी देण्याची भूमिका या ठिकाणी घेण्यात आली आणि जवळपास बारा कोटी घरामध्ये डायरेक्ट पाणी नळाद्वारे स्वच्छ पाणी जल जीवन मिशनच्या अंतर्गत त्या ठिकाणी देण्याची भूमिका त्या ठिकाणी मोदी साहेबांनी घेतली. प्रधानमंत्री आवास योजना एक मोठी आवास योजना, जगानं त्याचं कौतुक केलं. तीन कोटीपेक्षा जास्त लोकांना घरं त्या ठिकाणी बांधून देण्याची भूमिका केंद्र शासनाने घेतली. तीन कोटीपेक्षा जास्त लोकांना याचा लाभ मिळाला. रमाई आवास योजना असेल, जवळपास एक कोटी तीस लाख लोकांना या ठिकाणी तो लाभ मिळाला. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना असेल, महाराष्ट्रातील एक कोटी दहा लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला. आतापर्यंत पर मंथ पाचशे रुपये येत होते, आता ते हजार रुपये या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद होते. म्हणजे बारा हजार रुपये या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा होणार आहे. एक अतिशय अफलातून अशी योजना जी शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना. या ठिकाणी सुकन्या ठेव योजना, उच्च शिक्षणासाठी मुलींच्या नावावर बचतची ठेव योजना सुरू केलेली आहे. जन औषध योजना, मातृवंदना योजना, भारतीय डाक विभागाची योजना की ज्याच्या तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये दहा लाखापर्यंत त्या ठिकाणी विम्याचं कवच मिळत आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना, अकरा कोटी वीस लाख शाळामध्ये अकरा कोटी आठ लाख ऐंशी लाख विद्यार्थ्यांना पोषण आहार त्या ठिकाणी दिला जातोय. शेतकरी असेल, महिला असतील, युवती असतील, तरुण मुलं असतील, या सगळ्या समोर ठेवून या सगळ्या घटकांना न्याय देऊन देण्याची भूमिका या ठिकाणी मोदी साहेबांनी घेतलेली आहे. जे असतील ते मतभेद आणि मनभेद बाजूला ठेवून या देशाला पुढे नेण्यासाठी, या दे हा देश जगामध्ये तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था होण्यासाठी आणि विश्वगुरू होण्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करावी. येणाऱ्या निवडणुका हे दोन हजार चोवीस हे निवडणुकाचं वर्ष आहे. या निवडणुकीसाठी एकसंघपणानं आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. व्यासपीठावर बसलेले सर्व नेते मंडळींना आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी विनंती करतो, या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आपली उपस्थिती पाहता येणाऱ्या सगळ्या निवडणुका या जिल्ह्यामध्ये एकतर्फी होतील अशी परिस्थिती या ठिकाणी निश्चितपणानं तयार होईल या अपेक्षेसह पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल धन्यवाद देतो. अत्यंत उत्साहामध्ये आणि मोदी साहेबांना चारशे प्लस एवढे खासदार देण्याची प्रतिज्ञा करून आजचा मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
सदाभाऊंनी जर खंत व्यक्त केली, कशा पद्धतीने पुढे घटक पक्षांना सामावून घेतलं जाणार?
राज्य पातळीवरचे काही विषय सदाभाऊ खोत साहेबांना या ठिकाणी बोलायचे होते. त्यांचे विषय जिल्हा पातळीवरचे नव्हते. राज्य पातळीवर त्यांच्या जे विषय आहेत ते निश्चितपणानं मी आत्ताच प्रदेशाध्यक्ष महोदयांना बोललोय आणि ते त्यांच्याशी बोलून त्यांचा विषय त्या ठिकाणी ज्या अडचणी आहेत ते संपवले जातात. Thank you so much.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.